श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण पाचवे, धारवाडची कर्मसाधना. याप्रमाणे गोंदवल्यातले दिवस खूप आनंदात गेले. तेथील माझा सेवाभाव पाहून पूजनीय अण्णांनी आमच्या वडिलांना विचारले, हा तुमचा मुलगा सेवेसाठी देता का? आम्ही याला वेदाध्ययन करण्यासाठी धारवाडला पाठवू. हे ऐकून वडिलांना खूप आनंद झाला आणि त्याचवेळी हा मुलगा दिला असे म्हणाले. त्याप्रमाणे मला धारवाडला पाठवण्यात आले. गोंदवल्याहून पूजनीय अण्णांच्या बंगल्यात सांगलवाडीला आलो. तेथून श्री सिन्नाप्पा देसाईंच्या बरोबर धारवाडला आलो. त्यांनी मला तेथील संस्कृत वेदपाठशाळा धारवाडचे संचालक विद्वान मुकुटमणी श्री भालचंद्र शास्त्रीजी यांच्या पदरात टाकले आणि श्री सिन्नाप्पा देसाई माझ्या जबाबदारीतून मोकळे झाले. श्रींचे भक्त कृष्णशास्त्री उप्पिन बेटगिरी यांचे नातू हे पूजनीय भालचंद्र शास्त्रीजी होत. हे अत्यंत विद्वान असून यांच्या चेहऱ्यावर आचारधर्माचे एक दिव्य तेज नेहमी झळकत असते. यांच्या वंशपरंपरेमध्ये म्हणजे यांच्या आजोबांपासून श्रींची उपासना यांच्या घरी आहे. यांच्याकडे एक श्रींची फार दुर्मिळ तसबीर आहे. त्यामध्ये सिंहासनावर श्री बसलेले असून एका बाजूला श्री ब्रह्मानंद आणि दुसऱ्या बाजूला श्री महाभागवत हात जोडून उभे आहेत. ही तसबीर पाहून मला अतिशय आनंद झाला. यांचेकडे वैदिक कर्ममार्गाबरोबर भक्तिमार्गही आहे. यांची दोन मुले तर श्रींना पूर्ण समर्पित असून श्री क्षेत्र गोंदवले येथे श्रींच्या सेवेत मग्न आहेत. या मुलांची नावे श्री नारायण आणि श्री रत्ननाभ अशी आहेत. यांची नामसाधना बरेच दिवसांपासून चालली आहे. पूजनीय बेलसरे यांचे हे लाडके प्रिय साधक आहेत. या भाग्यवंतांना पूजनीय बाबांचा सहवास तसेच मार्गदर्शन मिळत गेले. मी धारवाडला शाळेत असताना ते दोघे वेदाध्ययन तथा शाळेचे शिक्षण घेत होते. नंतर हेब्बळीचे संत आमचे गुरुबंधू पूजनीय दत्ताण्णांच्या मार्गदर्शनाने श्री रत्ननाभ आणि श्री नारायण हे अध्यात्माच्या क्षेत्रात उतरले. तसे पाहता यांच्या वंशामध्ये वेदविद्या, संस्कृत, अध्यात्म हे पूर्वीपासूनच आहे. यामुळेच ही दोन्ही मुले साधुत्वाकडे वळली. असो.
धारवाडला पूजनीय शास्त्रीजींकडे आल्यावर तेथील वातावरण पाहून खूप समाधान झाले. आता इकडे गोंदवल्याची, तेथील रोजच्या उपासनेची आठवण येऊन श्रींची समाधी डोळ्यासमोर नेहमी येऊ लागली. तेथे पाठशाळेत श्रींचा फोटो ठेवून अंशात्मक उपासना सुरू केली. रोज सकाळी स्नान संध्या करून नंतर श्रींची पूजा आरती, नियमित काही थोडे बहुत नामस्मरण करीत असे. तेथील कुरुंदवाडचे वेदमूर्ती रामभट्ट हे मला वेदांची संथा देत असत. गोंदवल्याहून धारवाडला आल्याबरोबर प्रथम आमचे मुंडन करून डोक्यावर गायीच्या खुराएवढा केसांचा घेरा ठेवण्यात आला. जशी जशी आमची शेंडी घेऱ्यातून वर येऊ लागली तसतसे आमचे इकडे अध्ययनही आत्मसात होऊ लागले. येथील सोहळे फार कडक असून शिस्त चांगली होती. प्रथम पहिले 4 दिवस संध्या तेथील विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनात होई. नंतर माझी मी संध्या करू लागलो. संध्या करताना मनाला एक प्रकारचे विलक्षण समाधान मिळत असे. अध्यात्मदृष्टीने संध्येला खरोखरच महत्त्व आहे. श्रींची स्वारीसुद्धा अनेक भक्तांना संध्या करावयास लावित असे, असे श्रींच्या चरित्रात आहे. त्याचे कारण आता कळू लागले. कारण संध्येमुळे आपले मन फार अंतर्मुख होऊन अध्यात्माचे सिद्धांत लवकर कळू लागतात. तसेच अंतर्मुख झालेले मन भक्तिमार्गाकडे वळले की अष्टसात्विक भाव मनाला प्राप्त होऊन ते मन भगवंतात लवकर मिसळते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. वेदांचे आचारविचार हे आपल्याला उच्च स्थितीकडे निश्चित घेऊन जातात. भक्तिमार्ग पचल्यानंतर हळूहळू कर्मे गळू लागून तो कर्ममुक्त होतो. तरीसुद्धा काही महापुरुष लोकसंग्रहासाठी वेदकर्मे सोडत नाहीत. तसे पाहिले असता महापुरुषांना कर्माचे बंधन नसते. असो. सकाळी संध्याकाळी रोज संध्यावंदन चालू असे. बऱ्याच वेळा संध्येची वेळ कधी होते आणि आपण संध्येला केव्हा बसतो असे होत असते. संध्येमध्ये गायत्री मंत्र जप करताना अनेक दिव्य अनुभव येत असत. 1. एकदा प्रातःकाळी संध्येला बसलो. आचमन, प्राणायाम, संकल्प, पहिले दुसरे मार्जन, मंत्राचमन, अधमर्शन झाल्यावर गायत्र्या विश्वामित्रः सविता गायत्री श्री श्री सूर्यार्घदाने विनियोगः असे म्हणून श्री सूर्यनारायणाला अर्घ्य देण्यासाठी हाताच्या ओंजळीत जल घेऊन उभा राहिलो आणि हातातले जल गायत्री मंत्राने अभिमंत्रित करून इति श्री सवितृ सूर्यनारायणाय इदम अर्घम दत्तम न मम असे म्हणून तामणात सोडणार तोच मला त्या खोलीत प्रत्यक्ष उगवत्या लाल सूर्याचे बिंब दिसले. असे 3 वेळा अर्घ्य देऊन होईपर्यंत ते बिंब एका जागेवर थांबलेले दिसले. अर्घ्य देऊन झाल्यावर ते बिंब अदृश्य झाले. असे अधूनमधून संध्येच्या वेळी दिसत राहिले. काही वेळेला संध्याकाळीसुद्धा मावळत असताना बिंब दिसत असे. हा सर्व प्रकार खोलीत घडत असे. 2. संध्या झाल्यानंतर श्रीराम जयराम जय जयराम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा जप करीत असे. संध्येनंतर नामस्मरण करायला एक विलक्षण आनंद येत असे. तेव्हा एक प्रकारची तंद्री लागत असे. ना झोप ना जागेपण अशी ती एक अवस्था असते आणि त्यामध्ये प्रत्यक्ष सुंदर सुंदर दृश्ये दिसत असत. असाच एकदा तंद्रीत असताना श्रींची स्वारी संध्या करत असताना प्रत्यक्ष दिसली. ते चांदीच्या पाटावर बसलेले होते. समोरच्या चांदीच्या पाटावर तामण, तांब्या, पळी, पंचपात्री असून श्रींची संध्या अत्यंत गंभीर मुद्रेत चालू होती. एवढेच दृश्य दिसले आणि अदृश्य झाले. जेव्हा मी भानावर आलो तेव्हा त्या श्रींच्या बसलेल्या जागी साष्टांग नमस्कार केला तर तेथे संध्या करताना सांडलेले पाणी प्रत्यक्षात दिसले. ते मी डोळ्यांना लावून घेतले. त्याच रात्री मला एक सुंदर स्वप्न पडले. स्वप्नात श्रींची स्वारी घोड्यावर बसून एकटीच जंगलातल्या वाटेने चालली होती. संध्याकाळची वेळ असून सूर्यनारायण मावळण्याच्या बेतात होते. श्रींच्या रस्त्यातच आमची स्वारी उभी होती. श्री जवळ येताच त्यांना साष्टांग नमस्कार केला. तेव्हा श्री म्हणाले, बाळ, संध्येची वेळ झाली आहे, चल येथेच जवळ आपण संध्या करून घेऊ. असे म्हणत श्रींची स्वारी भराभर चालू लागली. मी त्यांच्या पाठोपाठ हळूहळू पळू लागलो. बत्ताशा घोडाही आमच्या मागे आला होता. थोड्याच अंतरावर एक स्वच्छ नदी खडकांमधून वाहत होती. पाण्याचा झुळूझुळू आवाज कानावर पडत होता. नदीच्या दोन्ही तटावर उंच उंच वृक्ष उभे होते. त्यांची पडछाया त्या नदीच्या पाण्यावर पडलेली होती. मावळत्या सूर्यनारायणाची छबी नदीच्या पाण्यावर प्रतिबिंब रूपाने फारच सुंदर दिसत होती.
तेथेच पाण्यात उभे राहून श्रींची स्वारी लंगोटीवर संध्या करू लागली. त्यांच्या पाठीमागे थोड्या अंतरावर उभे राहून मीही संध्या करू लागलो. श्रींची संध्या लवकर आटोपली होती. माझी संध्या अर्घ्यापर्यंत आली. तेव्हा जेव्हा मी अर्घ्य देऊ लागलो तेव्हा श्रींची स्वारी माझ्यासमोर उभी राहिली आणि म्हणाले, मीच सूर्यनारायण आहे. तेव्हा ते अगदी फारच सूर्यासारखे तेजस्वी दिसू लागले. त्यांच्या त्या दिव्य तेजाने माझे डोळे दिपू लागले. तिन्ही अर्घे स्वारीने स्वीकारली आणि श्री पुन्हा सौम्य पूर्ववत दिसले. त्यांना साष्टांग नमस्कार करून हात जोडून त्यांच्यासमोर उभा राहिलो. तेव्हा त्यांनी माझ्याकडे पाहून स्मितहास्य केले आणि मला एकदम जाग आली. त्या दिवसापासून सूर्याला अर्घ्य देताना श्रींच्या या छबीला डोळ्यासमोर आणून अर्घ्य देऊ लागलो. 3. एके दिवशी मला एकाएकी पहाटेच्या वेळी थंडी वाजून अंगात ताप भरला. त्यामुळे अंथरुणातून बाहेर पडण्याची सोय नव्हती आणि स्नान, संध्या, पूजा, नामस्मरण हे सर्व डोळ्यासमोर दिसू लागले. स्नान झाल्याशिवाय संध्या करता येत नाही. आता कसे काय करावे? कोणी एकाने सांगितले की भस्मस्नान करून मानसिक करायला हरकत नाही. परंतु मनाला हे विचार पटले नाहीत आणि इकडे तापही वाढत चालला होता. नामस्मरण मात्र चालू होते. थंडी वाजत असल्यामुळे तोंडावर पांघरून घेऊन झोपलो होतो. पहाटेचे 5 वाजले असावेत. एवढ्यात कोणीतरी माझ्या अंगावरचे पांघरून काढले. मी इकडे तिकडे पांघरून काढणाऱ्या व्यक्तीकडे पाहू लागलो तर थोड्याच अंतरावर एक व्यक्ती बसलेली दिसली. तिच्या खाली वाघाचा जबडा असलेले व्याघ्रासन अंथरलेले होते. त्या व्यक्तीने एक पंचा नेसलेला असून अंगावर तपकिरी रंगाची शाल पांघरलेली होती. चेहऱ्यावर दिव्य तेज झळकत होते. त्यांच्याकडे पाहून हे कोणीतरी महान योगी असावेत असे स्पष्टपणे जाणवत होते. त्या योग्याला साष्टांग नमस्कार करून त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिलो. तेव्हा त्यांनी माझ्याकडे पाहून स्मितहास्य केले आणि माझ्या भ्रूमध्यावर अंगठ्याने जोरात दाबले आणि ते योगी अदृश्य झाले. या प्रकाराने माझा ताप कोठल्या कोठे निघून गेला हे कळलेच नाही. मी अगदी पूर्ववत झालो. ही श्रींचीच लीला आहे असे गृहीत धरून स्नान करून नेहमीप्रमाणे संध्येला बसलो. संध्या करताना ते योगी पुन्हा डोळ्यासमोर दिसू लागले. जेव्हा मी अर्घ्य देताना श्रींची छबी आठवू लागलो तेव्हा एकाएकी त्या योग्याच्या ठिकाणी आपले महायोगी श्रींची स्वारी अगदी स्पष्ट दिसू लागली. अर्घ्य देऊन झाल्यावर हातात पाणी घेऊन असवादित्यो ब्रह्म असे म्हणून स्वतःभोवती परिक्रमा करून पूर्ववत उभा राहिलो. तेव्हा श्रींची स्वारी म्हणाली, बाळ, ज्या सूर्याला ब्रह्म म्हणतात तो असवादित्य ब्रह्म मीच आहे. असे म्हणून त्यांनी स्वतःच्या छातीवर हात ठेवला.
तेव्हा श्रींचे संपूर्ण शरीर सूर्यनारायणाप्रमाणे लख्ख प्रकाशमान दिसत होते. हे पाहता पाहता त्यांच्यासमोर मी दंडवत पडलो आणि श्रींची स्वारी अदृश्य झाली. 4. व्यंकटापूर हे गाव श्रींचे पट्टशिष्य श्री ब्रह्मानंद महाराज यांची तपोभूमी आहे. याच ठिकाणी ब्रह्मानंदांनी केवळ दुर्वाचा रस प्राशन करून घोर तपश्चर्या केली होती. पूर्वी येथील व्यंकटेशाची मूर्ती अस्पष्ट दिसत होती. नंतर या महापुरुषाच्या तपस्सामर्थ्याने हळूहळू स्पष्ट दिसू लागली. येथे ब्रह्मानंद महाराजांचे तैलचित्र असून श्रींची सुंदर तसबीर आहे. श्रींनी दिलेली कुबडी, वस्त्र, माळ येथे आहे. येथे प्रवेश करताच आपण वेगळ्याच वातावरणात प्रवेश केल्याचे जाणवते. अत्यंत प्रसन्नता वाटते. या ठिकाणी श्रींच्या कृपेने 7 दिवस राहण्याचा सुवर्णयोग आला. एकदा दुपारच्या वेळी पूजनीय भालचंद्र शास्त्रीजी म्हणाले, व्यंकटापूरला समाराधनेचा विशेष कार्यक्रम आहे, तरी तुलासुद्धा यावयाचे आहे. त्याप्रमाणे आम्ही पाठशाळेतील विद्यार्थी तेथे पोहोचलो. गेल्याबरोबर श्रींचे दर्शन घेऊन श्री ब्रह्मानंदांची तपस्थली वगैरे पाहिले. पाहून आपण गोंदवल्यातच आहो असे वाटले. दुसऱ्या दिवसापासून समाराधना कार्यक्रमास सुरुवात झाली. तेथे मोठा यज्ञमंडप केला असून हवनकुंडे, वेदी, देवतांचे फोटो, श्रींचा भव्य फोटो तथा श्री ब्रह्मानंदांचा फोटो लावण्यात आले होते. स्वाहाकारात अनेक भक्तमंडळींनी भाग घेतला होता. कार्यक्रमाच्या समाप्तीच्या दिवशी पूजनीय भालचंद्र शास्त्रीजी यांचे सुंदर प्रवचन झाले. त्यानंतर पूजनीय बाबा बेलसरे यांचे प्रवचनास सुरुवात झाली. प्रवचनासाठी खूप गर्दी झालेली होती. प्रवचनात श्रींचा विषय निघाला की माझ्या अंगावर शहारे येत असत. प्रवचन ऐकता ऐकता मला श्रींची फारच आठवण येऊ लागली. माझ्या मनाची तळमळ त्यांच्यापर्यंत पोहोचली. पूजनीय बाबा बेलसरे प्रवचनानंतर त्यांना दिलेल्या खोलीत गेले. नंतर काही वेळाने मीही तेथे गेलो. तेव्हा तेथे सुदैवाने ते एकटेच एक गुडघा वर करून अर्ध्या मांडीवर बसलेले होते. खोलीत प्रवेश केल्याबरोबर एकदम मोगऱ्याच्या फुलांचा घमघमाट आला. पूजनीय बाबांची स्वारी अत्यंत गंभीर स्थितीत बसली होती. त्यांना मी साष्टांग नमस्कार केला आणि उभा राहिलो. तर पूजनीय बाबांच्या पाठीमागे मला एक निळ्या रंगाचे बैलगाडीच्या चाकाएवढे वलय दिसले आणि ते वलय हळूहळू पांढरे होत जाऊन पूर्णपणे नाहीसे झाले.
5. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठून तेथील सभामंडपात नामस्मरणास बसलो. अंदाजे 2,000 ते 3 हजार जप झाला असेल नसेल एवढ्यात अतिसावकाशपणे श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा ध्वनी ऐकू आला. मला वाटले कोणीतरी येथे जपास बसले असावे म्हणून मी जरा इकडे तिकडे वळून पाहिले, परंतु कोणी दिसले नाही. आता माझी शोधून काढण्याची जिज्ञासा वाढत चालली. नंतर मी तसाच उठलो. हातात माळ चालूच होती आणि तो कानावर येणारा मंजूळ ध्वनीही चालू होता. बराच वेळ इकडे तिकडे फिरून पाहिले, परंतु यश आले नाही. नंतर निराश होऊन तेथेच सभामंडपात एका कोपऱ्यात उभा राहून जप करू लागलो. कानावर येणाऱ्या मंजूळ आवाजाने मला वेड लावले होते. शेवटी मी तेथेच देवाकडे तोंड करून साष्टांग नमस्कार घातला आणि रडू लागलो. तेवढ्यात त्या सभामंडपात पहाटेच्या वेळी लख्ख प्रकाश पडला आणि समोरच श्रींची स्वारी भव्य सिंहासनावर बसून निरूपण करीत होती. श्रींच्या डाव्या हाताला किंचित मागे श्री ब्रह्मानंद उभे होते आणि श्री म्हणत होते, अखंड नामस्मरणानेच ब्रह्मानंद ब्रह्मामध्ये विलीन झाले. असे म्हणून श्री त्या सिंहासनावरून खाली उतरून आले. त्याबरोबर मी त्यांना साष्टांग नमस्कार केला. तेव्हा त्यांनी मजकडे पाहून स्मितहास्य केले आणि लहान मुलाला जसे आई गालावर पप्पी घेते त्याप्रमाणे श्रींनी माझी पप्पी घेतली. आणि तेव्हा ब्रह्मानंद माझ्याकडे कौतुकाने पाहू लागले आणि ते दोघे अदृश्य झाले. त्या स्थळी साष्टांग नमस्कार करून मी सभामंडपाच्या बाहेर आलो. प्रसाद घेऊन रात्री बसने धारवाडला आलो. आता गोंदवल्याहून येऊन एक वर्ष झाले होते. गोंदवल्याची तीव्रतेने आठवण येत होती आणि आम्हाला गोंदवल्यास जाण्याची पूजनीय शास्त्रीजींकडून परवानगी मिळाली. धारवाड सांगली बसने सांगलीला येऊन तेथून दुसऱ्या बसने गोंदवल्यास आलो. बसमधून उतरल्याबरोबर प्रथम श्रींच्या समाधी मंदिराकडे धाव घेतली. समाधीच्या भराभर पायऱ्या उतरून श्रींच्या समोर साष्टांग नमस्कार केला. जवळजवळ एक वर्षानंतर समाधी दर्शन आज झाले. मला खूप गहिवरून आले. तेव्हा श्रींच्या समाधीच्या पाठीमागच्या तसबीरीमध्ये श्री मला प्रत्यक्ष दिसले आणि म्हणाले, बाळ, आता तू सुंदर दिसतोस. असे म्हणून पूर्ववत श्रींची तसबीर दिसू लागली. नंतर पूजनीय अण्णांचे दर्शन घेतले. तेव्हा पूजनीय अण्णासुद्धा श्रींच्याच त्याच शब्दात म्हणाले, आता तू सुंदर दिसतोस. आणि त्यांनी प्रेमाने माझ्या शेंडीवरून हात फिरवला आणि प्रसन्नतेने हसले. तेथील धारवाडची चौकशी केली. पूजनीय शास्त्रीजींच्या प्रकृतीबद्दल चौकशी केली. पूजनीय अण्णांनी पूजनीय शास्त्रीजींच्याबद्दल अतिशय अण्णांना पूजनीय शास्त्रीजींच्याबद्दल अतिशय आदर होता. श्रींना जुन्या पद्धतीचे आपले हिंदू संस्कृतीचे संस्कार फार आवडत. एकदा पूजनीय तात्यांनी गोंदवल्यास असताना अगदी बारीक केसांचे कटिंग करून श्रींच्या समोर आले असता श्रींनी त्यांच्या डोक्यावरून हात फिरवून म्हटले होते, आता तात्या सुंदर दिसतो. यावेळी मला या प्रसंगाची आठवण झाली. श्रींनी मला सुंदर म्हणण्याचे कारण हेच होते, कारण यावेळी वैदिक संस्कृतीप्रमाणे माझा बाणा होता. डोक्याचे मुंडन केलेले होते. शेंडी जवळजवळ एक वीत लांब होती. धोतर, अंगरखा असा अवतार पाहूनच श्रींची स्वारी आता सुंदर दिसतोस असे म्हणाली. श्रींची प्रसन्नता पाहून माझे मन अतिप्रसन्न झाले. धारवाडच्या वेदपाठशाळेत श्रींच्या कृपेने ऋग्वेदी नित्यविधीचे संपूर्ण अध्ययन झाले. तसे आम्ही शुक्ल यजुर्वेदी, परंतु धारवाडच्या पाठशाळेत यजुशाखेचे अध्यापक त्यावेळी नसल्याने आमचे अध्ययन ऋग्वेदात झाले. गोंदवल्याला आल्यानंतर काकड आरतीपासून ते रात्री शेजारतीपर्यंतच्या कार्यक्रमाचा आनंद उपभोगता आला. हीच श्री सद्गुरुनाथांची कृपा होय. समर्थ सद्गुरू संस्थान गोंदवलेचे पंच पूजनीय अण्णांचे माझ्यावर खूप प्रेम होते. काही वेळेला पहाटे समाधी मंदिरात प्रवेश केल्याबरोबर श्रींच्या समाधीकडे पाहून एकदम भक्तिभाव उच्च शिखरावर पोहोचून त्या अत्यंतिक भक्तिभावाने अंगावर शहारे येत असत. अक्षरशः अंगावर केस उभे राहत आणि पायातील शक्ती एकदम कमी होऊन पाऊल पुढे टाकणे अशक्य होऊन जाई. हे प्रसंग लिहिताना सुद्धा काही वेळेला अगदी अशीच स्थिती होते आणि हातातली लेखणी एकाएकी स्तब्ध होते. श्रींचीच इच्छा म्हणून हे लिहिले जात आहे, अन्यथा हे प्रसंग लिहिणे माझ्या शक्तीच्या बाहेरचे आहे. माझ्या आध्यात्मिक जीवनामध्ये मला पावलोपावली अनेक अनुभव येत राहिले, परंतु श्रींची जेवढी इच्छा असेल तेवढेच येथे लिहिले जात आहे. त्यांच्या आज्ञेशिवाय झाडाचे पानही हलू शकत नाही, कारण श्री म्हणजे काही साधारण व्यक्ती नाही, ते प्रत्यक्ष ब्रह्माचेही ब्रह्म आहेत. श्रींचे स्वतःचे एक वाक्य आहे, मला जर कोणी ओळखले असेल तर ते ब्रह्मानंदाने, ते सुद्धा अगदी थोडेसे. यावरून या महापुरुषाची कल्पना करा. अशा सद्गुरुनाथांनी मला आपले म्हटले आणि त्यांचे माझ्यावर अत्यंत प्रेम आहे, यासारखे आणि दुसरे कोणते भाग्य असणार? हे सर्व कसे घडून आले याचे उत्तर श्रींनाच माहीत असो. आता समाधी मंदिरातील दिव्य अनुभवांकडे वळू. 1. एकदा श्रींच्या सभामंडपामध्ये श्रींच्या पादुकांवर लघुरुद्राभिषेक चालला होता. पूजेसाठी नेहमीप्रमाणे संस्थेचे सरपंच श्री डॉक्टर घाणेकर आणि त्यांच्या धर्मपत्नी यजमान म्हणून बसले होते. विप्रमंडळी मोठ्या आवाजात रुद्र म्हणत होती. त्यावेळी समाधी मंदिरात मी आणि वेदमूर्ती जगन्नाथ गुरुजी दोघेच होतो.
समाधी मंदिरातील फरशी पुसण्याचे काम माझे चालले होते आणि श्री गुरुजी दर्शनार्थी भक्तांना तीर्थ देत होते. विप्रमंडळींचा रुद्र अगदी रंगात येऊन जोरजोराने स्वरबद्ध मंत्रघोषाने वातावरण अगदी मंत्रमुग्ध करून सोडले होते. नमक आणि चमक असे रुद्राचे दोन भाग असतात. नमकामधील 11व्या वर्गातील शेवटची ऋचा जोरात म्हणण्याचा प्रघात असल्याने त्या मंडळींनी तेव्हा आवाजाचा आवेश बदलून नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्याम ही ऋचा मोठ्याने म्हणू लागले. तेव्हा त्या स्वरयुक्त मंत्रघोषाने माझ्या अंगावर शहारे आले आणि मी तेथेच कोपऱ्यात बसून राहिलो. मध्येच पुजारी अण्णा गुरुजी म्हणाले, मी जरा वरती गोपाळकृष्णाच्या मंदिरात जाऊन येतो, येथे लक्ष दे. ते गेल्यावर मी 2-4 व्यक्तींना तीर्थ दिल्यावर पुन्हा कोपऱ्यात येऊन बसलो. आता रुद्रातील चमक हा भाग चालू होता. माझी नजर एकसारखी श्रींच्या समाधीवर खिळून होती आणि इकडे विप्रमंडळीवर सभामंडपात एकाचमे हा रुद्रातील चमकमधला 11वा वर्ग मोठमोठ्यांनी म्हणू लागले. ते ऐकून पुन्हा माझी स्थिती अष्टसत्विक भावांनी सळसळून भरून आली आणि मी श्रींच्या समाधीला जोरात आलिंगन दिले. तेव्हा प्रत्यक्ष सजीव देहाला स्पर्श झाल्याचे मला पूर्ण जाणवले. म्हणून डोळे उघडून पाहिले तर तेथे समाधी अदृश्य होऊन श्रींनी शिवशंकराचे रूप धारण केलेले दिसले. चेहरा स्पष्ट श्रींचाच दिसत होता. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि लगेच तेथे समाधी चरणपादुका दिसू लागल्या. तेव्हा मी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः असे म्हणून श्रींना साष्टांग नमस्कार केला. यावेळी सभामंडपात रुद्राभिषेक होऊन श्रींची जयदेवा जयदेवा ही कर्पूर आरती चालू होती. 2. एकदा मी असे ऐकले होते की श्रींची स्वारी कधीकधी बाहेर समाधी मंदिराच्या मागे तुळशी वृंदावनाच्या कट्ट्यावर येऊन बसते. अशी चर्चा सभामंडपात दोन बाया करीत होत्या. मी त्यांना विचारले, आपण कोठून आलात? तेव्हा त्यांनी सांगितले, आम्ही आटपाडीहून आलो आहोत. हे त्यांचे बोलणे लक्षात ठेवून मी नेहमी तिथे परिसरात फिरत असताना त्या तुळशी वृंदावनाच्या कट्ट्याकडे पाहत असे. असेच एकदा पंचपदीचे भजन नेहमीप्रमाणे रात्री चालले होते.
पुजारी श्री जगन्नाथ गुरुजी हे पंचपदीला बसले होते आणि मी सोहळ्यातून ओवळ्यात झालो होतो. नेहमीप्रमाणे तुळशी वृंदावनाकडे गेलो तर तेथे श्रींची स्वारी कौपीनवरच कट्ट्यावर बसली होती. त्यांना पाहून मला खूप आनंद झाला. मी लगेच पुढे होऊन त्यांना दंडवत केला. तेव्हा श्री म्हणाले, आता पंचपदी संपत आली आहे, आता शेजारतीला पलंगावर हजर राहणे जरूर आहे. असे म्हणून ते उभे राहिले आणि पायात खडावा घालून झरझर चालत सभामंडपात गेले. मीही भरकन स्वारीच्या पाठीमागे गेलो, परंतु स्वारी समाधीच्या पाठीमागे असलेल्या झरोक्याजवळच अदृश्य झाली. या प्रसंगानंतर कौपिनधारी श्रींची मूर्ती नेहमी डोळ्यासमोर येऊ लागली. श्रीराम. हरिओम तत्सत.